तुम्ही कोर्टामध्ये शपथ घेता, कशावर हात ठेवता? हिंदू असला तर गीतेवरती हात ठेवता, मुसलमान असला तर कुराणावरती हात ठेवता, ख्रिश्चन असला तर बायबलवर हात ठेवता. का? हे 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 ही जातीयता नाही, जातीयता नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या घटनेवरती हात ठेवा आणि बोला, मी ह्या देशाचा एक सच्चा नागरिक आहे आणि ह्या घटनेवरती हात ठेवून मी आता वकिलांनी जसं सांगितलं असेल त्यावरून बोलायचं, खरं खरं खोटं बोलायचं, खोटं खोटं खरं बोलायचं. हे वकिलाचे धंदे असतील कुठचे तरी आलेले, करता की नाही? ही शपथ घटनेवरतीच ठेवून केली पाहिजे कोर्टामध्ये.